मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आज तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील, विधवा महिला पेन्शन योजनेच्या लाभार्थी असतील, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील आणि त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, अशा सर्वच लाभार्थ्यांकरिता व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये पैसे वितरण झालेले आहेत असं आपण बोलू शकत नाही, कारण महाराष्ट्रात 60% दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एकही पैसा आलेला नाही. काय आहे ही नवीन अपडेट आज जाणून घेणार आहोत मित्रांनो, आणि याविषयी मी आज तुम्हाला माहिती देणार आहे की आता इथून पुढे तुम्हाला करायचं काय आहे. बघा मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, केवायसी झालेली आहे, अशा लाभार्थ्यांनी आता कुठलंही काम करणं अयोग्य आहे, म्हणजे काम करणं चुकीचंच आहे. ज्या लोकांना 1500 रुपये आलेले आहेत, डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, केवायसी झालेली आहे, आता इथून पुढे डॉक्युमेंट्स देण्याची काहीही आवश्यकता नाही. याच्या मागचं कारण काय आहे बघा मित्रांनो, संजय गांधी विभागाच्या पद अधिकाऱ्याशी आज माझं बोलणं झालेलं आहे की त्यांच्याकडून मला असं उत्तर मिळाले आहे मित्रांनो, आम्ही काय करू शकतो तुम्हीच सांगा. तालुका लेवलवर याविषयी तुम्ही चौकशी करा, तुम्हाला माहिती तालुका लेवलवरच योग्य ती माहिती दिली जाईल. जर तालुका लेवलवरच माहिती दिली जाते तर वरच्या लेवल पर्यंत विचारण्याची काय आवश्यकता आहे, होय का नाही मित्रांनो? तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर ते उत्तर काय देत आहेत की तुम्ही आता डॉक्युमेंट्स देऊ नका, केवायसी झालेली आहे ना, राहू द्या, डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड केले गेले आहेत. मग या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे, केवायसी अपलोड झालेले आहेत, तर 60% लोकांना पैसे का नाही मिळाले हा प्रश्न मी त्यांना केला तर त्यांनी उत्तर मला असं दिलेलं आहे की साहेब, जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते अजून अपडेट झालेले नाहीत. काय डॉक्युमेंट्स अपडेट झाले नाहीत? मग माझा प्रश्न असा आहे, जर डॉक्युमेंट अपडेट झाले नाही तर मग लाभार्थ्यांना 1500 रुपये आले कसे?
आहे का नाही? मग त्या लाभार्थ्यांना 500 रुपये का का आलेत? बऱ्याचशा लाभार्थ्यांना 500 आलेत, काहींना 1.5 आलेत, बऱ्यापैकी लोकांना 2.5 आलेत आणि 60% लाभार्थी असे आहेत की त्यांना पैसेच आले नाही. मग याला जबाबदार कोण? दिव्यांगांना न्याय मिळेल कसा? ते कसं आहे मित्रांनो बघा, जोपर्यंत तुम्ही लोक बोलणार नाही ना तोपर्यंत असाच गैरफायदा तुमचा घेतला जाईल. आपण बोलतच नाही ना, आपल्याला गरजच त्याची काही नाही. जो करतो तो आहे, मग करणारा आहे तर आमची काय आवश्यकता आहे? मित्रांनो, सोशल मीडिया अशी एक ताकद आहे, या सोशल मीडियाच्या साहाय्याने सगळं काही सहजपणे शक्य होतं, पण ते सुद्धा आपण करायला तयार नाही आहोत. बरेचसे लोक असे आहेत सोशल मीडियाचा वापर ताकदीसाठी करतात आणि आपल्याकडे असून सुद्धा आपण त्याचा वापर करत नाही. मग राहिलेल्या लाभार्थ्यांचे पैसे कालच्या तारखेत येणार होते, ते सुद्धा आले नाहीत. याविषयी सुद्धा चौकशी केली मी की सर तुम्ही 24 नोव्हेंबरला राहिलेल्या लाभार्थ्यांचे पैसे जमा करणार होतात, ते पैसे कुठे गेले, का नाही आले? यांचं एकच उत्तर, तांत्रिक अडचण. अहो, तांत्रिक अडचण एक एक महिना कशी काय असू शकते? इतर योजनेचे पैसे जेव्हा तुम्ही वाटप करत असता तेव्हा कुठलीही तांत्रिक अडचण का येत नाही? आणि निवडणूक जेव्हा जेव्हा निवडणुकी येतात तेव्हाच लाभार्थ्यांचे पैसे का नाही मिळत? हा निधी जातो कुठे? या निधीचा वापर कुठे केला जातो? आणि काही लाभार्थ्यांनी मला अशी सुद्धा काल कमेंट केलेले आहेत की सर, निवडणुकी आल्यानंतर आमचे 2-2 3-3 महिने पैसेच येत नाहीत. मग निवडणुकीच्या तोंडावर 3-3 महिने 2-2 महिने जर पैसे येत नाहीत मग हा पैसा जातो कुठे? या निधीचा वापर कुठे केला जातो? हा निधी का वाटप केला जात नाही? लाडकी बहीण योजनेसारख्या योजनेला दिव्यांगांच्या योजनेच्या 15-16 दिवस अगोदर तुम्ही वाटप करू शकता, तेव्हा तांत्रिक अडचण आल्या नाही. मग आताच तांत्रिक अडचण का?
याला उत्तर देणार कोण आहे? चला ठीक आहे, ज्यांना 2.5 आले त्यांचं ठीक आहे, ज्यांना 1,500 आले त्यांचं ठीक आहे. 500 रुपये कोणत्या बेसिसवर तुम्ही लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलेले आहेत आणि त्या लोकांना पैसे का नाही आले ज्यांचे डॉक्युमेंट्स, केवायसी सर्व काही क्लिअर आहे? मग यांच्यावरच अत्याचार का? का तुम्हाला वाटत नाही की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून काहीतरी चुका होत असतील? मग त्या चुका सुधारण्याचं काम कोणाचं आहे? तालुका लेवलला जायचं आम्ही, यादी तयार आम्ही करायची आणि तुम्ही वर खुर्चीवर बसून पगार घ्यायचा, काय फायदा आहे? हे जर आम्ही करायचं असतं, तुमची आवश्यकता कशासाठी आहे? तुमची गरज काय आहे? ग्राउंड पातळीवर आमच्यासारख्या दिव्यांग लोकांनी काम करायचं, ठीक आहे. डॉक्युमेंट्स अपलोड करायचे हे तहसीलदारांच्या हातामध्ये असतं. अपलोड होण्याकरिता 15-15, 20-20 दिवस लागतात का? अपडेट व्हायला एवढा वेळ? इतर योजनेकरिता निधी कमी पडत नाही. इतर योजनेच्या वितरणेच्या वेळेला तांत्रिक अडचण येत नाहीत, मग दिव्यांगांच्याच बाबतीत असं का होतं? मित्रांनो, आता इथे शांत बसून राहण्याची गरज नाही, आता जागा होण्याची गरज आहे, बोलण्याची गरज आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने आता तुम्हाला वेळ दिलेली आहे. आज तुम्ही नाही बोललात तर तुमचं भलं उद्या होणारच नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ मी या उद्देशाने बनवलेला आहे की महाराष्ट्रात तब्बल 60% लाभार्थ्यांना एकही पैसा मिळालेला नाही, याची जबाबदारी घेणार कोण आहे? हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. हा, आणि काल व्हॉट्सअप समूहामध्ये माझ्या समूहावर एक चर्चा झाली. ज्या ज्या लोकांना पैसे आले नाहीत किंवा काही लोकांना कमी आलेले आहेत त्यांचे काही प्रश्न होते. त्यांचे बेसिकली प्रश्न असे होते की सर, आम्ही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, केवायसी झालेली आहे, दोन्ही महिन्याचे 1,500-1,500 रुपये आलेले आहेत. आणि काही लाभार्थ्यांचे असे मेसेज आलेले आहेत, आम्ही केवायसी केलेले आहे, डॉक्युमेंट्स दिले नाहीत, तरी सुद्धा दोन्ही महिन्यात 2,500 रुपये आले.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. मोनोपॉली चाललेली आहे महाराष्ट्रात. मोनोपॉली याचा अर्थ होतो मनमानी. जे तुमच्या मनात येईल ते तुम्ही कराल. मग दिव्यांगांनी काय करायचं आहे का नाही? तर हा होता छोटासा व्हिडिओ मित्रांनो. इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला त्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.